नमस्कार सगळ्यांना. तर काल जी शेडचा व्हिडिओ टाकला होता, कोंबडीसाठी बनवायची तयारी सुरू आहे, त्या संबंधीचाच हा दुसरा व्हिडिओ आहे. तर ही अगोदरचं आमचं छोटंसं असं एक जाळी होती कोंबड्यांची. तर त्यामध्ये काय आलं की संख्या जास्त झाली आणि जागा कमी झाली, मग कोंबड्यांना खायला प्यायला नीट देता येत नव्हतं. तर मग प्रिशूच्या आजीने नवीन मोठं थोडंसं अजून शेड बांधायचं विचार केला आणि आता हे काका येत आहेत एक दोन दिवसापासून, तर करून देत आहेत. त्यांच्याकडे पण भरपूर कामं असतात मोठ्या मोठ्या शेडची, आपले पण शेड करून देत आहेत ते. आणि आता त्या कोंबड्यांना चांगलं राहता येईल, फिरता येईल आणि मोकळ्या पण सोडता येतील बागेमध्ये. साईडने पण पूर्ण ही जी जाळी आणली आहे ती साईडने संत्रीच्या बागेला पण पूर्ण लावणार आहे, म्हणजे मग दिवसभर मोकळ्या राहतील आणि रात्री या शेडमध्ये राहतील. प्रिशूच्या आजीने फक्त एक कोंबडी आणि 7-8 पिल्लं होती तेव्हापासून सुरुवात केलेली. आता ह्या 150-200 कोंबड्या असतील जवळपास.